जय आदिवासी मित्रांनो.
जय आदिवासी.
हा, हे बघा आमचे धादवड दादा. मी आज लग्नाला गेलो होतो, तर त्यांनी बी म्हणजे मला ओळखलं, पण मला एक बरं वाटलं ते कष्ट. आणि हे काय घेऊन चालले दादा तुम्ही?
हे साळ आहे भाताची बैलाला.
हा हा मग ते आता वाहतूक चालले का घेऊन?
हा.
बरं बरं, हा ठीक आहे. आता मी बोलतो, पण आता माझं नाव मी Vilas Ghode, संगमनेर तालुक्यातून आलो, लग्नासाठी आलो होतो.
हा. हा.
पण एक तुमच्याबद्दल बी का बघितलं. आणि हे बैलजोडी तुमचीच आहे ना गाडीवर?
हा हा.
बरं, आता हे पेंडा करून आता घरी चालवणार.
हा.
आता शेतीचे काय कामं चाललेत?
आता शेतीचं असं भेंडी लावायची, इकडं काकडी लावायची, तर थोडी थोडी असं छोटं छोटं बाग आहेत आमचं चालू आहे.
हा हा. बरं बरं हा.
आमच्या शेळ्यांचं सुद्धा घरी हे आहे.
बरं बरं.
पालन पोषण आम्ही जनावरांचं व्यवस्थित करीत असतो.
अच्छा अच्छा. म्हणजे जनावर किती तुमच्याकडे इकडे? हा, बरोबर. बघा बघा मित्रांनो, बैलांना सुद्धा त्यांचं घर माहिती आहे. आम्ही काय हाकललं नाही, ते त्यांच्या मनाने आहे का ना दादा?
हा हा.
म्हणजे माणसाला माणसापेक्षा एवढे, पण जनावर एवढे कळत आहेत. आम्ही न हाकलता बरोबर त्यांच्या घरात निघाले. आणि दादा तुमच्याशी बोलून अगदी बरं वाटलं, अगदी प्रेम वाटलं.
हा.
आणि दादा, आम्ही इकडे आलो होतो आणि तुमच्यावर मला एक सर, माझ्या आदिवासी माणसांना किती कष्ट असतात.
हा, मग काय?
आज एवढे लग्न असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कामात म्हणजे राहतात. काय मग काम असतं तुम्हाला ना?
हा, काय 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 निवाराला काय का?
हा बघा. बरं, मग आता तरुण पिढीला जे म्हणतात आम्हाला नोकरीच पाहिजे, हे ते, त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
हा, काय येऊ ना काय तरी.
म्हणजे का त्यांनी आपली शेतीवर लक्ष दिलं पाहिजे, जनावर हे केली पाहिजे.
हा हा. हा.
हा, ठीक आहे का? हा. तर मग ह्या रीतीने ठीक आहे. मला हे आपल्या आदिवासी मी तिथं जातो ना.
हा.
असं मदत करू शकतो तुम्हाला.
आपल्याला
काय? बर बर हा.
आपल्याला आधी थोडंसं.
आणि भेटून मग हे करू. आणि मग बाकीचे काही समस्या नाही तुमच्या ना?
नाही नाही, काय समजा व्यवस्थित आहे.
हा, बरं बरं.
घरी मोटर बिटर आहे पाच, काय टेन्शन नाही.
आणि मग हा हा.
दारात पाणी आहे.
हम्म.
तसं काय नाही.
बरं बरं. चला, अगदी तुम्ही माझ्याबद्दल बोलला, अगदी बरं वाटलं. जय आदिवासी, जय राघोजी.
जय आदिवासी, जय राघोजी.
आता एक फोटो घे.